H T News India, सच के साथ।
आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न. वसमत तालुक्यातील अकोली येथे आमदार राजूभैय्या नवघरे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. आमदार यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या कामाची एकूण अंदाजे किंमत एक कोटी अठ्ठ्याहत्तर लक्ष. कामाचे नाव सती पांगरा रोडगा पुलाचे बांधकाम करणे एक कोटी दहा लक्ष, आरोग्य उपकेंद्र नवीन इमारत बांधकाम करणे पन्नास लक्ष, चिंचोली येथील सीसी रस्ता करणे आठ लाख रुपये, माऊली मंदिरासमोरील पेपर ब्लॉक बसवणे दहा लक्ष रुपये इत्यादी कामाचे भूमिपूजन आमदार राजूभैय्या नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाला. उद्घाटनाप्रसंगी विकास कामाचे अध्यक्ष नरहरी भोसले, वसमत कृषी बाजार समितीचे सभापती तानाजी बेंडे, उपसभापती सचिन भोल्ले, सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालूमामा ढोले, सहकार समितीचे जिल्हाध्यक्ष जिजा हरणे, त्र्यंबक कदम, चेअरमन वसमत तालुका सेवा सोसायटी अध्यक्ष विश्वनाथ फेगडे, क मार्केट कमिटीचे संचालक तथा खांडेगावचे सरपंच सतीश कुसले, जवळा बाजार कृषी समितीचे संचालक रमेश मानवते व समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. हिंगोली प्रतिनिधी अशोक इंगोले, हिंगोली.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।